एक उपक्रम घेतलेला आहे हाती. माननीय पोलीस अधीक्षक श्री अमोल तांबे यांच्या मार्गदर्शनामध्ये एक उपक्रम घेतलेला आहे. एक उपक्रम हाती घेतलेला आहे की ज्यामध्ये आम्ही सर्व पोलीस अधिकारी लातूर जिल्ह्यामध्ये जेवढ्या शहरी आणि ग्रामीण भागात शाळा, कॉलेज, महाविद्यालय, तर तिथं जाऊन पोलिसांनी त्यांच्याशी संवाद साधायचा आहे. या संवादामध्ये सायबर, व्यसन मुक्ती आणि त्याचबरोबर महिला संरक्षण या विषयांवर अवेअरनेस करायचा आहे. त्याचबरोबर आजचे जे तुमचं आता हे कितवीचे मुलं आहेत इथं सर्व कितवीचे विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत? सातवी, आठवी, नववी, दहावीचे आहेत सगळे. सगळे मिक्स आहेत का? पाचवी ते दहावी पर्यंत. तर हे आता तुमचं वय फार जीवनातलं महत्वाचं असं वय असतं. ह्या वयात तुम्ही जे तुमचा आयुष्याचा पाया हा या नववी, दहावी, आठवी, नववी, दहावी या वयोगटात घातला जातो की जेणेकरून तुम्हाला एक यशस्वी करिअरच नाही करायचं तर एक चांगला नागरिक बनून या समाजासाठी जे काय आपलं देणं असेल ते देणं सुद्धा आपण काय करायचंय, फेडायचं आहे. म्हणजे फक्त यशस्वी जीवन बनवणे किंवा डॉक्टर बनलाय, पोलीस अधिकारी बनलाय, इंजिनियर बनलाय, IT मध्ये मोठ्या पदावर जॉबला आहे, तर ते तेवढंच यश मिळवून उपयोगाचं नाहीये. तर ह्या समाजासाठी, ह्या देशासाठी, ह्या राज्यासाठी एक चांगला नागरिक होणं हे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. एक चांगला नागरिक होऊन या देशाची सेवा करण्यासाठी पोलीस खातं किंवा मिलिटरीमध्येच भरती होणं आवश्यक नाहीये. तुम्ही ज्या क्षेत्रात कार्यरत राहाल, डॉक्टर होऊन करू शकता, इंजिनियर होऊ शकता, कुठल्याही क्षेत्रात राहून देशाची सेवा, समाजाची सेवा करता येते. आज विज्ञानाचं युग आहे. या युगामध्ये पूर्वी काय व्हायचं, तुम्ही घर बंद करून गेलात, कुलूप लावलं दाराला की काय व्हायचं, चोर यायचा, घराचं कुलूप फोडायचा, चोरी करून निघून जायचा. आता चोराला तुमच्या घरापर्यंत यायची गरज नाहीये. आता तुमच्या बँकेत पैसे आहेत अकाउंटवर, तुम्हाला एक फोन येतो, OTP विचारतात, तुमचे पैसे गायब होतात. म्हणजे चोराला गरज आहे का तुमच्या घरापर्यंत यायची? नाही. तर हे काय आहे? सायबर क्राइम, सायबरचं विश्व आहे. जसं विज्ञानाचं विज्ञानाच्या युग, विज्ञानाचं डेव्हलपमेंट होत जाते, त्याचबरोबर त्याचं आपल्याला काही तोटे सुद्धा होत असतात जर आपण त्याच्याविषयी अवेअर नसेल तर. तर हे सायबरचे क्राईम वेगवेगळ्या प्रकारे होतात. तुम्ही तुमचे आई वडील, घरातले मोठे वेगवेगळे ऍप्लिकेशन वापरतात, बरोबर आहे का? व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम तुम्ही पण वापरता.
रात्री 3-3 वाजेपर्यंत.
कोण कोण वापरतं फेसबुक, इंस्टाग्राम? हात वर करा.
तुमच्या शाळेमध्ये वेळ द्या. मी म्हटलं ठीक आहे, 20 मिनिट वेळ आपल्याला देऊ. पूर्णपणे शासकीय कार्यक्रम आहे. सायबर क्राइम,महिला सुरक्षा, व्यसनमुक्ती अवेअरनेस कार्यक्रम आहे. या भागामध्ये ट्युशन एरिया असल्यामुळं आणि आपल्याकडे येणाऱ्या मुली सुद्धा साहेब मेडिकल कॉलेज MITचं जे आहे अंबाजोगाई रोड, तिथून सुद्धा मुली आपल्याकडे येतात. त्यांची सुरक्षितता राहण्यासाठी हा कार्यक्रम निश्चितच उपयोगी पडेल. सायबर क्राईमचं उदाहरण साहेब डिटेल सांगणार आहेत. कालच एक मनाला खिन्न करणारी घटना मी साहेबाला निमंत्रण देत असताना घडली. शिवाजी चौकामध्ये दोन जवळचे मित्र होते, कामगार होते, ते दारू पिल्याने 50 रुपयासाठी खून झाला. कुठं चाललो आपण? फरशी उचलली की तू एकानं दुसऱ्याच्या डोक्यात घातलं, पुन्हा ते तो जागेवर मेला, त्याला उठवायला लागलं. म्हणजे ही गुन्हेगारी मागच्या 10 वर्षाच्या पूर्वी नव्हती. आपण त्यासाठी पोलीस खातं एकटं काही करू शकणार नाही, कारण पोलिसाची संख्या, पोलीस यंत्रणा लोकसंख्येच्या मानामध्ये कमी आहे. आमच्याकडे साहेब 2 तास शिकवल्यानंतर 1,80,000 रुपये पगार मिळतो, 6,000. पोलीस खात्यातला साहेबाचा सुद्धा पगार तेवढा नाही. जे शासनाने त्यांना त्या सुविधा पुन्हा त्या पद्धतीने दिल्या पाहिजेत. पोलीसची क्वार्टर दिली पाहिजेत, घर नाही. आणि सगळ्यात महत्वाचं त्यांची संख्या वाढवणं गरजेचं आहे. साहेब, लातूर का प्रसिद्ध आहे? लातूरमध्ये विद्यार्थी बाहेरचे का शिकायला येतात? कालच संभाजीनगरवरून API Awhad साहेब या ठिकाणी आले होते, त्यांनी हे बघितलं आणि त्यांच्या एका नातेवाईकाला संगमनेरच्या येथे त्यांनी मुलीला आमच्याकडे प्रवेश दिला. आता ती मुलगी 1.5 वर्ष आमच्याकडे राहणार आहे.
कदम साहेब म्हणून SP आहेत आता नागपूरला, त्यांची भाची माझ्याकडे होती. त्यांनी काहीच नाही, आमच्याकडे गाडी घेऊन आले, मला फक्त रूम बदलून पाहिजे. चौगुले साहेबांना त्यांनी निरोप दिला, चौगुले साहेबांनी घेऊन आले. चौगुले साहेब असताना अत्यंत शिस्तबद्ध या भागातलं वातावरण होतं, आताही आहे. प्रश्न 99% काम चांगलं आहे. एखादा माणूस चुकतो आणि त्याचं सगळ्या खात्याला बदनामी उपभोगावी लागते. तर ते दुरुस्त करण्याचं काम अभिषेक शिंदे साहेब करतायत. साहेब, या लातूरमधनं 1250 विद्यार्थी यावर्षी मेडिकलला लागले. त्या विद्यार्थ्यासाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या वाजवा. महाराष्ट्रात उच्चांक आहे. महाराष्ट्रामध्ये कुठल्याही जिल्ह्यामधून 1250 विद्यार्थी मेडिकलला लागलेले नाहीत. त्याच्यात किमान 25 विद्यार्थी या ठिकाणचे आहेत.